नारायणगाव पोलीस स्टेशनच्या समोर आपण आहोत. पाठीमागे नारायणगाव पोलीस स्टेशन आहे व इथं पाठीमागे अनेक महिला पुरुष या ठिकाणी जमलेले आहेत. आम्हाला अशी माहिती मिळाली की नारायणगाव पोलीस स्टेशनच्या समोर दोन गटांमध्ये काहीतरी शाब्दिक हुज्जत झाली व एकमेकांना मारण्यापर्यंत, धमकी देण्यापर्यंत हा प्रकार घडलेला आहे. एका जमिनीवरून हा वाद चाललेला आहे. महेश शेळके जे सरपंच आहेत धनगरवाडीचे, त्यांच्यासोबत हा प्रकार घडला होता. नमस्कार भाऊ.
नमस्कार, सप्रेम जय महाराष्ट्र सगळ्यांना. जय, सर्वप्रथम जय भीम.
काय झालं?
साहेब, घटना अशी आज झालेली आहे की साधारणतः एक 8-10 दिवसापूर्वी माझ्या गावामध्ये एक दलित वस्ती आहे, तिला आम्ही भीमनगर म्हणून नाव दिलेलं आहे आणि त्या भीमनगर वस्तीतले हे सगळे रहिवासी आहेत. आमचे ओवळ आहेत, संदीप ओवळ आहे, आमचे चक्रनारायण आहेत, आमच्या जाधवताई आहेत, जगतापताई आहेत. हे सर्व आज मंडळी या ठिकाणी पोलीस स्टेशनला आलेली आहेत. त्याचं कारण असं आहे की एक 8-10 दिवसापूर्वी यांच्याकडं एक खरात आणि कोण दुसरं पाटे पाटे नावाचे या दोन इसम यांच्याकडं तिथं आमच्या दलित वस्तीमध्ये भीमनगर वस्तीमध्ये गेले आणि त्यांना ह्या आमच्या सगळ्या ग्रामस्थांना जे तिथं राहतात आता 20-30 वर्षापासून साहेब, त्यांची घरं तिथं आहेत, जवळपास 25-25 30-30 वर्ष झाले ते तिथं राहायला आहेत. आणि त्यांना म्हणलं तुमची घरं उपसा, या जागेचे मालक आम्ही होत, या जागेचे मालक तुम्ही नाही, ही घरं तुम्ही काढायची आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने कुठं जायचंय तिकडे जायचं.
निघून जाईल.
मग हे लोक घाबरली सगळी. घाबरल्यावरती ह्या लोकांनी मला फोन केला की म्हटले सरपंच असा असा विषय आमच्याकडे आलेला आहे, आम्हाला लोक त्रास द्यायचा प्रयत्न करतात ते, तर तुम्ही याच्यामध्ये काहीतरी सोक्षमोक्ष काढा. तर त्याच्यानंतर काय त्या विषयाला 8-10 दिवस गेले, उलटून गेले, ती लोक काय परत आली नाही. 2-3 दिवसापूर्वी योगेश सीताराम पाटे, आपल्या प्रीती लंच होम मार्केट यार्ड समोर ज्यांचा आहे, तर त्यांनी ग्रामपंचायतमध्ये अर्ज दिला की मी ही जमीन विकत घेतलेली आहे. साहेब, पहिली गोष्ट म्हणजे विकत जर घेतली असेल तर तुमचा अजून फेरफार नाही, तुमचा सातबारा नाही, तुम्ही त्या जमिनीचे मालक नाहीत. आणि ज्या व्यक्तीकडून ज्या ज्या जमिनीचा जो मालक होता सागर प्रमोद शेळके, मूळ मालक, त्याच्या आईचं काय नाव होतं?
मूळ मालक,
विमलबाई.
विमलबाई, विमल का सुशीला, हा, ह्या म्हणजे आई आणि मुलाच्या नावावरती सातबारा होता.
सुशीलाबाई, सुशीलाबाई.
त्या लोकांनी खरेदी खत दिला असं यांचं म्हणणं आहे. तेही लोक आली नाही समोर, आली तिला आपल्या समोर, त्यातलं कुणी समोर आलं नाही, ते ताबा द्यायला आले नाही प्रत्यक्षामध्ये.
नाही, आलीच नाही ते.
ही लोक जबरदस्ती यांच्याकडे गेली साहेब. सातबारा नाही, खरेदी खत नाही, इंडेक्स टू आम्हाला काय दाखवलं नाही. आणि आमच्या ग्रामपंचायतला अर्ज दिला आणि म्हटलं ही लोक बेकायदेशीर राहिले आहेत साहेब. आपण तिथं वित्त आयोगाच्या आराखड्यामधून दलित वस्ती सुधार योजनेच्या अंतर्गत आपण तिथं यांना ड्रेनेज सुद्धा नव्हतं, या लोकांचं फार मोठा ड्रेनेज चार्ज आपण ड्रेनेज केले, रस्ते आपण केले.
आम्ही गरीब आहे, कष्ट करून खातो गरीब
एक आपण रस्ते केले साहेब, तिथं आपण स्ट्रीट लाईट बसवली आणि अतिशय चांगली आपण तिथं ह्या लोकांना सुखसुविधा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून उपलब्ध करून दिल्या.
त्यांचं म्हणणं होते तुमचं घेऊ.
मग साहेब अशा परिस्थितीमध्ये ही लोक घाबरल्यानंतर त्यांनी मला फोन केला. त्या गोष्टीला 8 दिवस होऊन गेले. मग 8 दिवस मी काय लक्ष दिलं नाही. मग अचानक एक 3 दिवसापूर्वी मला त्या योगेश पाटे यांचे जे पार्टनर आहेत रोहित खरात म्हणून, आपल्या आरबीचेच आहेत, माझा तो खूप जुना मित्र आहे, चांगला मित्र आहे, त्यांनी मला फोन केला. मला म्हटला सरपंच, म्हटलं हॅलो, त्यांनी काहीतरी वेगळ्या नंबरवरून फोन केला, त्याच्या नंबरवर मला आठवत नाही कोणत्या नंबरवर फोन केला. म्हटलं हॅलो, तो म्हटला हॅलो, तो म्हटला सागर खरात बोलतो. हा म्हटलं बोल सागर, जय भीम. म्हटलं काय आलं रे? तो म्हणतो काही नाही, मला सरपंच मला तुमची मदत पाहिजे. म्हटलं काय मदत पाहिजे? तो म्हटला मी तिथं प्लॉट घेतलेला आहे धनगरवाडीमध्ये आणि ही लोक बेकायदेशीर राहतात तिथं. ही लोक ही सगळी आणखी नाही साहेब, साहेब ही लोक मोलमजुरी करणारे हो साहेब, 200 रुपये 300 रुपये असं त्यांचं म्हणणं आहे,
म्हणजे ही तुमच्या पाठीमागे सगळी मग त्या जमीन ती बेकायदेशीर राहतात का?
त्यांचं म्हणणं झालं.
असं त्यांचं म्हणणं आहे का ही लोक बेकायदेशीर राहतात ते. असं त्याने फोन काय आला तो तुम्हाला मी सांगतो. त्याने मला फोन केला, मला म्हणाला की ही लोक सगळी बेकायदेशीर राहतात, मला मदत करा, यांना मला काढून टाकायचे तिथून. मी म्हटलं अरे बाबा बेकायदेशीर कशी काय राहतील ते तिथं? 20-20 30-30 वर्षापासून राहतात. ठीक आहे, यांचं खरेदी खत नाही होत नाही, तुकडाबंदीचा कायदा आहे, 1 गुंठा अर्धा गुंठा लोकांनी घरं त्यांनी घेतले आणि बिचार 3-3 4-4 फॅमिली एका घरामध्ये राहतात.
आमच्यात
मग त्यांनी मला फोन केला, मी म्हटलं की बाबा ठीक आहे, का असं आपण बघूयात. तर त्याला मी माझा मित्र असल्या कारणामुळं अनेक वेळा मदत केली होती, म्हणजे फायनान्शियली असेल त्या रोहित खरातला.
कोणाला?
रोहित खरात ज्याच्यावरून विषय झाला ना, तो जो दुसरा पार्टनर आहे. आमचं तर असं म्हणणं आहे साहेब, त्यांनी त्याच्या घरच्या जमिनी विकलेल्या आहेत, विकून आयुष करतो तो रोहित खरात नावाचा प्राणी हा, आणि त्याच्याकडं खायला तो महाग आहे आणि आज तो 20-20 30-30 40-40 लाख रुपयाच्या जमीन घ्यायला निघालाय. त्यांनी जमीन घेतलेलीच नाही का? त्यांनी घेतली जमीन, त्याच्या आडून दुसरा जण आहे. फक्त ही नवबौद्ध समाजाची आमची लोक आहेत, गोरगरीब लोक आहेत, यांना प्रेशराईज करायचं, हे लोक यांना त्यांच्यावरती काही चुकून काही कायदेशीर काही मार्गाने जाऊ नयेत म्हणून त्याला तिथे पार्टनर घेतलाय. त्याने मला फोन केल्यानंतर त्याला मी म्हटलं बाबा मी पण तुला मदत केलेली आहे. तो म्हणतो मला नाही माहिती तुम्ही मला मदत केली का नाही केली, देवाला माहिती. अरे म्हटलं मदत केली तर हो म्हण ना, केली तर हो म्हण, नाही तर नाही म्हण. मग त्याने मला तो मला उचकवत होता, मला म्हटलं मी तुझ्याकडे बघतो ना असं तसं. मग आमची फोनवरती थोडीशी शाब्दिक बाचाबाची झाली. त्याला म्हटलं तू किडूक आहेस, तू साप आहेस, म्हटलं तुला किती जर दूध पाजलं तर तू म्हटलं मालकाला चावणार आहेस म्हटलं तू. अशा पद्धतीचं आमचं फोनवरती कन्व्हर्सेशन चालू होतं. तर त्याला मी एवढं म्हणालो, साहेब बघ रोहित, म्हटलं तू मी सगळं तुझं मान्य करेल, पण म्हटलं तू जर जातीने नवबौद्ध आहेस, जातीने तू नवबौद्ध आहेस म्हणून तू मला ब्लॅकमेल करतोय का? तू जातीचा फायदा घेतोय का? तुझ्यावरती समजा मी काही जर समजा अन्याय केला असेल तर तू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेने सर्वांना अधिकार दिलेत ना, तुला जसा अधिकार दिला तसं मला अधिकार दिलाय. कायदा व्यवस्था आहे, पोलिसांकडे जा, रितसर माझी तक्रार कर, एवढंच मी त्याला बोललो. तर त्याचा संदर्भ घेऊन आज जवळपास इथं 30-40 लोक आपल्या तालुक्यातले आले होते. का त्यांचं असं म्हणणं आहे का आम्ही या समाजाचे नेते आहोत, या समाजाचा आम्ही ठेका घेतलेला आहे. साहेब मी फक्त मराठा समाजामध्ये जन्माला आलो म्हणजे माझं दुर्दैव आहे का? आज माझ्या गाड्यांवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची सही आहे आणि घटनेने ना घटनेने जेवढं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी मानतो ना, जे म्हणतो ना आम्ही फक्त ज्या जातीमध्ये जन्माला आलो म्हणून आम्हाला अभिमान आहे साहेब, फक्त मी माझ्या कास्ट माझ्या जन्माच्या दाखल्यावरती फक्त मराठा आहे. मी माझं रक्त जर कापलं ना ते सगळ्यांना माहिती आहे मी कोण कोण कोणाला कशा पद्धतीने मदत करतोय. आणि मला अभिमानानं सांगावं लागेल साहेब, परभणीमध्ये तो हल्ला झाला, त्या आमच्या सूर्यवंशीच्या याच्यावरती हल्ला झाला, तेव्हा आमच्या सगळ्या लोकांनी नारायणगावमध्ये मोर्चा काढला संविधान वाचवा म्हणून, बरोबर ना मंगेश? संविधान वाचवून मोर्चा काढला, त्या हातात संविधान घेऊन मी आणि माझी बायको रस्त्यावरती उतरलो होतो. तेव्हा कुठे गेले ते समाजाचे ठेकेदार? जे म्हणतात ना आम्ही ठेका घेतला समाजाचा, ठेकेदार कुठे गेले होते? मग तुम्ही खोट्या ॲट्रॉसिटी करायला लोकांना येता का? ॲट्रॉसिटीच्या मागून येऊन तुम्ही राजकारण करण्यासाठी तुम्ही लोक चांगल्या लोकांना अडकवता का? समाजामध्ये द्वेष पसरवायचं काम तुम्ही करू नका, माझी विनंती तुम्हाला. तुम्ही ज्या वेळेसला तिकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आले साहेब, बाबासाहेबांचे नातू आले, रक्ताचे नातू जुन्नरला, तेव्हा कुठे गेलते तुम्ही? मी त्यांना इथून घेऊन अभिमानाने त्यांचा इथे सत्कार केला नारायणगावला आणि नारायणघाटामध्ये गेलो होतो.
ठीक आहे, आम्हाला माहिती आहे तुम्ही
मग अशा परिस्थितीमध्ये समाजासाठी जर एवढा धावणारा माणूस आहे तो समाजाच्या पुढे चव्हाट्यावरती इज्जत काढू शकतो का हो साहेब?
झालं का इथं मग?
मग इथं झाल्यानंतर ते सगळे लोक आले ना, नितीन भद्रिके आले, दर्शन फुलपगार तर मला आलेला म्हणत तुझ्या कानफाड फोडीन. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुम्हाला एवढा अधिकार दिले, डायरेक्ट कानफाड फोडायचे, डायरेक्ट कानफाड फोडायचे. काही तशी मी बोललो एक शब्द तरी प्रवीण बोललो तुम्ही काही, तुम्ही सगळ्यांनी ऐकलं ना काय म्हटलं तो?
नाही, काही बोलेल नाही, काही बोलेल नाही, पण काही अधिकारच नव्हता त्यांचा काय हे करायचं.
डायरेक्ट आलेला मला तो कानफाड फोडतो. म्हणजे तुम्हाला अधिकार दिलेत, आम्हाला अधिकार दिले नाही. या समाज व्यवस्थेमध्ये आम्हाला राहायचा आम्हाला अधिकार दिला नाही घटनेने, तुम्हाला अधिकार दिलेत. म्हणजे तुम्ही याचा अर्थ फक्त जो मूळ विषय जो आहे, मूळ विषय आहे तो बाजूला ठेवायचा आणि महेश शेळकेवरती खोटी ॲट्रॉसिटी करायची. साहेब माझं प्रामाणिकपणे तुम्हाला विनंती आहे, पैसे मिळवायला कमवायला अनेक मार्ग आहेत. या समाजाच्या पाठीमागं लपून तुम्ही ह्या गोरगरीब जनतेला त्रास नका देऊ साहेब, माझी एवढी प्रामाणिकपणे विनंती आहे. आणि मग ज्यावेळेसला हे लोक सगळे त्यांना विचारायला जाब गेले, बाबा तुम्ही सरपंच कसं काय म्हटलं कानफाड फोडील, जा विचार केले सगळे पळून गेले साहेब, कोणी थांबलं नाही इथं.
कोण कोण पळून गेलं?
दर्शन फुल पगार गेले निघून.
ते पळून गेले, आम्ही त्यांची गाडी धरली, आम्ही अशी फार गाडी धरली, तुम्ही खाली उतरा आम्हाला सांगा.
आम्ही पार असं गाडीच्या दरवाजा पार हे केलं आम्ही, पण थांबले नाही ते आणि रेकॉर्ड
ते
गाडीमध्ये बसून रेकॉर्डिंग करत
करतात, रेकॉर्ड
हा
होते, गाडीमध्ये बसून रेकॉर्डिंग करत होते आमची. आणि स्वतःची हरकत आम्ही केली का त्याची स्वतःची हरकत?
त्यांनी खाली उतरायचं ना. ते बया माणसं असून ते आमच्याशी हे लागलेत अशी. हा, मग त्यांनी खाली उतरायचं, आम्हाला विचारायचं ना जबाब.
आणि आमच्या सरपंचावर काही जर अन्याय झाला ना, आम्ही ढहाळपणापणे उभी राहणार, कारण का ते आमच्यासाठी खूप काय केले,
हा झाला तर आम्ही माग हटणार नाही, राहणार.
मग त्यासाठी
त्याला देवाची जरी जागा दिली
हा
झाले मग
तरी
हा.
त्यांनीच वाचवलं आम्हाला.
त्यांच्या केसाला लागू देणार नाही आम्ही.
आम्हाला कोरोनामध्ये पण त्यांनीच वाचवलेलं आहे.
कारण आमच्यासाठी ते देवच आहे.
हा.
देव सुद्धा एवढं कोणासाठी करणार नाही, पण ते आमच्यासाठी देवच.
मग सुद्धा त्यांनी
करोनाच्या काळामध्ये कोणत्या गावातल्या एका व्यक्तीने सुद्धा आमच्यासाठी काहीच केलेलं नाहीये.
हा केलेलं नाही.
त्यांनी आमच्या पोरा बाळांना काही आडी अडचण असं का ते कधी सांगत असते.
आम्हाला गावाबद्दल एक मिनिट, आम्हाला गावाच्या लोकांबद्दल काही घेणं नाही देणं नाही, फक्त आम्ही दादांना ओळखतो.
तुम्ही आम्हाला सांगा, आम्हाला गावाशी काहीच घेणं देणं नाहीये. हा, काहीच घेणं देणं नाही आम्हाला. फक्त आमचा हा दादांपैकी चेंबर
हा.
चेंबर काढले, रस्ते केले,
मग रस्ते केले, पाणी,
काढले, रोड केलं, मग
गाव आम्हाला काय देत नव्हतं.
हा सगळं त्यांनी आमच्यासाठी केलं दोघा
पाणी सुद्धा त्यांनीच केलं सगळं.
इथे कोण कोण आले होते?
नवरा बायकोनी.
हे ते नाव घेतात, ते त्यांना ओळखतं
हो, ते सगळे, हो
हा, हा,
का तुम्ही?
सगळे होते ते, सगळे होते ते,
सगळे होते ते, सगळे होते.
अहो साहेब, समाजांना
काय
सगळे होते ते.
विचारत सुद्धा तुमच्यावरती काय अन्याय झालाय का?
हा, आम्हाला काही विचारलेलं नाहीये त्यांनी.
माझं म्हणणं तुम्ही समाजाचा ऐका साहेब, तुम्ही समाजाचा ठेका घेतला म्हणताय ना, तुम्ही समाजाचा ठेका घेतला म्हणताय ना तुम्ही.
हा.
अरे होय, मी जर चुकलो असेल ना, मी चुकलो असेल ना, मी नाक घासून माफी मागेल समाजाची.
असं नाही.
पण तुम्ही समाजात तुम्हाला विचारलं का तुमच्यावर काय अन्याय झालाय का?
नाही, नाही, अजिबात नाही, काहीच नाही.
साहेब, यांच्यावरती अन्याय झालाय, यांची आज घरं उद्ध्वस्त होणार आहेत, यांची पोरं रस्त्यावरती येणार आहेत, तुम्ही यांना विचारलं का?
आम्हाला तिथं येऊन धमकी देतात, तुमच्या जेसीबीने घरा पाडणार.
हा, तुम्ही फक्त जमिनी बळकवायच्या, गोरगरिबाच्या जमिनी बळकवायच्या आणि एखादा चांगला माणूस समाजामध्ये काम करत असेल त्याला बदनाम करायचं. अरे कुठं फेडायला पाप? वरून समाज, वरून परमेश्वर बघतोय.
पण दर्शन फुलपगार भद्रिके त्यांचा काय संबंध आहे?
काय संबंध? फक्त महेश शेळकेला अडकवायचं या विषयामध्ये साहेब.
मी सांगते साहेब तुम्हाला,
संबंध कोणाचाच नाही.
हा हा
त्यांचा संबंध हा आहे चांगल्या दादांचा बदनामी करायची,
हा, बदनामी करायची फक्त.
करायचं बरं, काही नाही.
बाकी काही नाही.
कारण ते आपल्या पाठीशी उभे आमच्या
काय नक्की तुम्ही तर एकमेकांचे मित्र होता दर्शन फुलपगार तुम्ही किंवा ते
नाही नाही, अजूनही मित्र आहे साहेब, पण मग मित्र आहे की नाही साहेब? मग मी सरपंच म्हणून गेले 15 वर्ष झाले मी समाजामध्ये काम करतोय. मग दर्शनच्या कानावरती विषय गेल्यानंतर दर्शननी कमीत कमी ऍटलिस्ट मी त्याचा एक मित्र आहे नात्याने त्यांनी मला एक फोन करायला पाहिजे होता की महेश असा असा विषय झालेला आहे. मी समोरून तो फॉर्च्युनर, इनोवा, अजून 4-5 गाड्यांचा ताफा घेऊन आला यांच्यावरती अन्याय करायला, लोकांना घेऊन आला इथं अन्याय करा.
हा, नाही करायचं.
मला समोर मी असं, आम्ही असं चालत आलो, मला म्हणलं तो कानफाड फोडीन. अरे ही कुठली भाषा तुझी?
इथं पोलीस स्टेशन समोर.
इथं सगळ्या समोर म्हटला, सगळ्यांच्या सगळ्या समोर म्हटला. अरे बोला म्हटलं का नाही? हा,
बोलला म्हणून आम्ही सगळे धावलो त्याला.
डायरेक्ट आम्ही ना गाडीतून म्हटलं तुम्ही खाली उतरा,
सुद्धा गाडी तिथं
मग तुम्ही कसली एवढी मस्ती कसली तुम्हाला,
गाडीचा दरवाजा धरला आम्ही.
हा, मग
एवढी मस्ती कशी झाली तुम्हाला?
आम्हाला न्याय पाहिजे फक्त, बस बस.
हा,
आम्हाला दुसरं काही नाही, आम्हाला न्याय लागतो.
नाही नाही, आता ऐका ऐका, मी तुम्हाला ऐका ऐका, ठीक आहे.
आणि ह्या दादाच्या केसाला सुद्धा धक्का लागला नाही पाहिजे.
तुम्ही कोणत्या गट नंबर मध्ये राहता माहिती आहे? गट नंबर
यांना माहित नाही, यांना माहित
ते आम्हाला नाही माहिती.
ती जागा कोणाची विकत घेतलेली?
अच्छा, 166, 166.
प्रमोद शेळकेची होती जागा.
हा,
प्रमोद,
तुम्ही कसं काय राहत तिथं?
आम्ही घेतलेली जागा ना, जागा घेतली होती ना
आम्ही विकत जागा घेतलेली
कधी केली?
विकत खरी.
30 वर्ष
एकाएकाने बोला,
आता 50 वर्ष आले, 50 वर्ष.
तुम्ही बोल, तुम्ही बोल, तुम्ही.
एकाएकाने बोला, व्यवस्थित बोला.
प्रमोद शेळके त्यांचे, प्रमोद रघुनाथ शेळके त्यांची आम्ही जागा घेतलेली आहे त्यावेळेस 30 वर्ष पहिले. त्यावेळेस आम्ही 10 रुपयांनी मजुरी करून पैसा पैसा जमा करून ती जागा घेतली. का म्हणून की आम्हाला जागा नाही राहायला, आसरा नाही, आधार नाही आहे. आणि आज ती सुद्धा आमची काय म्हणजे खाली कर म्हटल्यावर आम्हाला राग नाही येणार साहेब.
म्हणजे जागा तुम्ही विकत घेतलेली.
विकत घेतलेली आहे.
साहेब ऐका, आता हाईट तुम्हाला सांगतो, हाईट एका तिथं वडर समाजाचं जो लोक, मला समाज बोलायचं नाही पण हे अतिशय मागच्या समाज म्हणजे गरीब समाजातला कुटुंबातला माणूस आहे, त्याला घरकुल मंजूर झाले. धमकी काय मिळाली मग अशी? काय मिळाली धमकी?
घर बंद ठेवी.
घर कसं काम करतो म्हटलंय बीडीओला
घर बंद करीन आणि
हा, आणि हा काम
सांगतो.
चालू आहे का त्याचं?
नाही नाही, म्हटलं तुमचं घर बंद करणार, बेडवर सांगून म्हटलं बंद करणार घर.
आणि कामावून काढून टाकलं.
ही एवढी मोकलाई
आमचं घर बंद केलं ना साहेब, ते शेजारी आहे ना त्याचं पण
हा, त्यांचं
त्याचा बंद करायचा,
बंद करा.
पण बंद झालं पाहिजे.
त्याचा बंद करून टाकायचं.
विषय तो नाहीये.
ठीक आहे, ऐका ना तुम्ही ती ऐका ऐका एक मिनिट भाऊ, ऐका ना.
तुम्हाला काय धमकी दिली? घर बंद करणार.
प्रमोद शेळके किती वय आहे त्यांचं?
त्याचं वय काही सांगू शकत नाही.
त्या साहेब इथं नाही, ते इथं नाहीत, इथं नाहीत, ते परागंदा आहेत ते.
50 पर्यंत असेल.
30 वर्षापूर्वी तुम्ही जमीन विकत घेतली,
50 50 नाही रे, 55 पर्यंत असणार. हा
कारण ते पोरग
त्यांचं वय, त्यांचं
वय
लहान लहान होत,
वय.
त्याचे पोर असे बारीक बारीक होते.
2-4-5 वर्षाच होत ते पोरग, तेव्हा आम्ही घेतलेली जागा.
त्याची आई
म्हणजे त्यांच्या वडिलांकडून तुम्ही जागा विकत घेतली,
हा, आजोबाकडून, आजोबाकडून, आजोबा आजी होती, आजोबा आजी होती.
आजी बाबा कडून, त्यांच्या आईकडून, प्रमोद शेळकेच्या आई वडिलांकडून.
हा, हो, सगळे आहेत,
त्याचं काय डॉक्युमेंट आहे का?
हो आहे ना, आहे ना साहेब.
आम्ही घरपट्ट्या भरतो, आम्हाला सगळे कागदपत्रे,
सगळे आहेत,
नोंदरी केलेली आहे, ते नोटरी बोलतात ना,
सगळे आहेत,
इथलंच होतोय
नोटरी कागदपत्र आहे, घरपट्टी आहे.
घरपट्टे,
एक मिनिट, घरपट्टी आहे
सगळे सगळे,
घराचे उतारे, घरपट्ट्या येतात आम्हाला.
आपली नोटरी.
नोंद आहे ग्रामपंचायत मध्ये, घरपट्टी पानपट्टीच सगळे.
सगळं सगळं.
मग एवढी तुम्ही वर्ष तिथं राहता, मग हे विरोध करायला नाही आले का?
तेव्हा नाही नाही त्यांनी आमच्यापर्यंत आलं नाही कोणी.
नव्हते आले ते, तेव्हा कोणीच नव्हते आले.
आता
आतापर्यंत नाही आले.
मग तेव्हा आम्ही जागा घ्यायला लगेच हे करायला बांधायला आले, लगेच ते लोक वाढायला लागले.
आम्हाला अडवायला लागले ते. आता आम्हाला म्हणतात का तुम्ही घर खाली करा, आम्ही
मग
आम्हाला विचारलं सुद्धा नाही परस्पर हे ना.
म्हणजे तुमचं सातबाऱ्याला नाव नाही याचा गैरफायदा ते घेतात.
करेक्ट साहेब, आता हे बघा, तोपर्यंत कोणी आले नाही तोपर्यंत
हो हो, हेच हे फायदा घेतलेला आहे.
साहेब ऐका, थांबा
तो माणूस
जमीन कुठे आहे नक्की?
एक मिनिट, एक मिनिट.
जमीन कुठे आहे ती?
जमीन धनगरवाडीमध्ये आमच्या भीमनगर वस्तीमध्ये जमीन आहे, रोड टच जमीन आहे, आमच्या अष्टविनायक रस्त्याला जमीन आहे.
रोटच आहे का?
याचा गैरफायदा कसा घेतला तुम्हाला मी सांगतो. त्यांचं असं म्हणणं आम्ही यांचं सातबाराला नाव नाही. अरे त्यांना अजून माहित नाही की ही लोक 25, 30-30 वर्षापासून ते राहतात. महसुलाचा नियम आहे, तुकडेबंदी कायदा आहे, तुकडे ज्यावेळेसला जमीन एक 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 गुंठा अर्धा गुंठ्याचे खरेदीगत होत नाहीत, बरोबर? आणि यांच्या रितसर डॉक्युमेंटमध्ये लिहिलेलं आहे साहेब, रितसर डॉक्युमेंटमध्ये लिहिलेलं आहे का उद्या जरी भविष्यामध्ये जमीन हस्तांतरित जरी झाली, आमच्या शेळके परिवाराने कोणाला जरी जमीन विकली, ती जमीन उद्या यांना हे म्हणलं आम्हाला खरेदीगत करायची, उद्या समजा शासन निर्णय केलाच का एक गुंठ्याची खरेदीगत करायची, अर्धा गुंठ्याची खरेदीगत करायची, तर ते वाली वारसांवरती बंधनकारक राहील.
हो बरोबर,
मग त्यांच्या तसं लिहून
तसं लिहिलंय.
हो, लिहिलेलं आहे.
घेतलंय डॉक्युमेंटमध्ये. एवढं असताना सुद्धा साहेब यांच्यावरती अन्याय का म्हणून करायचा? आणि जर मग त्यांना माझा काय, माझा संतोष देशमुख करायचा का माझा जोग सारखा सरपंच जर जसे मर्डर केली तशी माझी मर्डर करायची का पैशासाठी? हा, मग मी सरपंच म्हणजे माणसाच्या मागे उभा नाही राहावा, मी उभा नाही राहावा का यांच्या मागे सरपंच म्हणून?
राहायलाच पाहिजे, राहायलाच पाहिजे.
मी जर त्या गावाचा सरपंच, मी जर त्या गावात या लोकांनी जर मला ते निवडून दिले, मग या लोकांची मी बाजू घेऊ नये म्हणून माझ्यावरती रोष, माझ्यावरती ॲट्रॉसिटी करायची, खोटी खोटी ॲट्रॉसिटी करायची
त्यांची काहीच चुकी नाही, चुकी
आम्ही
माझ्यावरती.
नाही.
आजपर्यंत निवडून दिले.
आजपर्यंत आहे ना
फक्त
हा,
प्रत्येकाला आहे ना ते आमच्याला उभं राहते ते, पण आमच्या हा आमची बाजू घेत.
आमची बाजू घेतात ते. तुम्ही जो सांगितला गाड्यांचा ताप अचानक आला समोर, किती लोक होते त्यांच्यासोबत?
ते एक 10 8-10 लोक होते साहेब. त्याच्यामध्ये शैलेश गायकवाड होता, नितीन भद्रके होते, दर्शन फुलपगार होते, आपल्या इथले हिवऱ्याचे गायकवाड होते. मला सकाळी साहेब बघा, मला गणेश वावळांचा पण फोन येऊन गेला, मला गौतम लोखंडेंचा पण फोन आला, मला अनेक समाज बांधवांचे फोन आले. पण ते म्हणाले की महेश, आम्ही ती रेकॉर्डिंग ऐकलेली आहे, आम्हाला तर वाटत नाही याच्यामध्ये काय चुकीचं आहे. पण साहेब म्हणजे मी जर चुकीचं वागलो असेल ना, मी तुमच्या लोकांची बाजू घेतो, म्हणजे मी समाजातला मी एक घटक आहे, मी त्यांच्यातलाच आहे, मी त्यांची बाजू घेऊन बोलतोय. जर मी चुकलो असेल ना, मी तुमची 100% माफी मागेल. पण अशा पद्धतीमध्ये जर तुम्ही जातीच्या आड राहून एखाद्याची ज्याची समाजामध्ये पतच नाहीये, पतच नाही साहेब. मग मला सांगा, तुम्ही आरवीचा एक का बरं ग्रामस्थ आला नाही? आरवीचा एक समाज बांधव का आला नाही त्या बाजू बाजू घ्यायला? एक सिंगल माणूस साहेब आला नाही का? त्या सगळ्या गावाला माहित, बाहेरचे लोक येतात फक्त.
बाहेरची लोक येतात, स्वतः नेते समजतात का ते?
हो, नाही तर स्वतःला पुढार समाजाचा आम्ही ठेका घेतलेला आहे, पण सगळ्या समाजाला माहिती ती लोक कोण आहेत आणि काय केलं त्यांनी आजपर्यंत.
तुम्ही सांगा,
समाजाला माहिती आहे ना, समाजाला माहिती आहे काय केलंय ते.
तुम्ही ओळखता का त्यांना?
हे का महेश सांगा ना, महेश बोलेल ना, महेश इकडे, महेश इकडे,
भाऊ काय नाव तुमचं,
महेश पठारे.
इकडे इकडे
काय सांगाल? तुम्ही ओळखता का त्यांना? ही का आज लोक आली होती तर काय काय मग त्यांचं कारण काय इकडे यायचं?
कुणाला? हा, ओळखतोय सगळ्यांना. काही
इकडे महेश इकडे.
ती जागा दलित वस्तीचे लोक सगळे आमचे राहत आहेत तिथं, यांना फक्त त्या जागेवर ताबा पाहिजे दुसऱ्यांना.
म्हणजे तुमच्या इथं दलित समाजी लोक राहतात, समजा एखादा ओपनचा आला तर त्याच्यावर ही लोक ॲट्रॉसिटी करतील म्हणून खरात नावाच्या व्यक्तीला घेतलं असं यांचं
हा, दलित
बरोबर.
हा मध्ये, हा म्हणून त्या व्यक्तीला मध्ये घेऊन महेश दादांना ब्लेम करायचं काम चालू केलं यांनी फक्त.
हो,
बाकी यात काहीच हे नाहीये,
अच्छा,
कारण महेश शेळके ही व्यक्ती समाजाला टीम वर्क सुरू आहे, टीम वर्क सुरू आहे.
म्हणजे ही टीम वर्क सुरू आहे असं तुमचा आरोप आहे. म्हणजे खरात हा नॉमिनल फक्त नावापुरता आहे,
नॉमिनल नावापुरता त्यांचा वापर झालेला आहे,
प्रत्यक्षात वेगळेच येते.
वेगळेच आहेत.
ती जमीन किती रुपयाची असेल? 55 गुंठ काहीतरी सांगितलं.
55 आता 65 त्यांचा ना,
कितीला?
65 लाखाला.
65 लाख.
म्हणजे आमच्याकडे म्हणजे ते आमच्या जातवालीचे ते.
आणि
नाही नाही, अगं ते
पण असं सांगा ना, आपल्या जागेसकट त्यांनी आपले घर ऐका ना,
बरं, आता काय भूमिका तुमची?
हा साहेब, आता तुम्ही बोला, तुम्ही बोला.
त्यांनी माझं उज्ज्वला जगताप, त्यांनी ना ज्यांनी जागा विकली ना म्हणजे ती जमीन, तर त्यांनी ना आमच्या जागेसकट म्हणजे त्यांना दिलं, ते असं सांगतात.
तुमचं काय नाव?
ज्यांनी आता घेतली ना पाट्या आणि आम्हाला सांगतात ते घर खाली करा म्हणून असं.
आणि ना घर खाली करा म्हणतात.
आणि माझे मिस्टर नाहीये
बरं साहेब,
त्यांना तुम्ही दाखवलं का? ऐका एक मिनिट, का ते तुमच्या वडिलांकडून आम्ही गुंठ जागा घरापुरती घेतली, ते डॉक्युमेंट दाखव.
पण ते समोर बाकी
नाही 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 नाही, थांबा थांबा, तसं नाही का, तसं नाहीये. ते डायरेक्ट आले, यांना म्हणलं आम्ही खरेदी केलं, तुम्ही निघा म्हटलं इथून, तुमचा काही संबंध नाही, जमीन आमची आहे.
ते डायरेक्ट येऊन दमदाटी. हा, ते म्हणतात तुम्ही आम्ही खरेदी खत केले, तुमचं नाव नाही म्हणते, खरेदी खत केलेलं, तुमचं खरेदी खत केलेला कागद नाही म्हणते, आमच्या नावावर झाले, असं त्यांचं म्हणणं आहे.
सात भरत नाव नाही का?
हा असं. पण त्यावेळेस काय अर्धा अर्धा गुंठा जागा घेतल्यामुळे सांगा तुम्ही आम्ही काय करणार का?
मग साहेब अशा वेळेस साहेब कुठे जाणार सांगा बरं? ह्या बाईचे मिस्टर वारलेले आहेत, हा दोन लेकर आहेत,
हा, माझे मिस्टर नाहीये.
मग आता घर किती मोठे तुमचं?
हा.
आता घर माझं अर्धा गुंठ्यामध्ये मी घर बांधलेले आहे आणि मी आता स्वतः तिथं राहते आणि माझे दोन मुलं आहे आणि ते म्हणजे असं सांगतात की घर खाली करा.
मग आता तुम्ही घर खाली करणार का?
नाही करणार मी, कारण मी नाही करणार. मी आताच घर बांधले साहेब, मी आता 4 वर्ष झाले घर बांधले ते, आणि मी विधवा आहे एक, आणि मी आतापर्यंत पत्राच्या शेड मध्ये राहत होते.
मग साहेब मला सांगा, तुम्हाला समाजाचा कळवा होता का नाही?
आणि तुम्ही सांगा मग माझ्या मागे उभे राहणार नाही का हे?
समजा महेश शेळके, तुमचं म्हणणं आहे का महेश शेळकेनी काहीतरी जातीवाचक बोलला, बरोबर?
हा,
मग ह्या लोकांची पहिले तुम्ही का विचारपूस करायला पाहिजे होती ना?
तुम्ही केले का विचारपूस?
आणि त्यांनी जागा घेतली, त्यांना आमच्या घर दिसले नाही का?
हा? तुम्ही यांची विचारपूस केलीच नाही.
आम्हाला काय माहिती, आमच्या घर त्यांना दिसले नाही का? त्यांनी जागा समज व्यवहार केला, त्यांना आमचे समोरचे घर तर दिसले पाहिजे होते ना. आणि ते आम्हाला डायरेक्ट म्हणतात की तुम्ही हे करा.
याच्यात असं नाही वाटत एक मोठी लॉबी असू शकते.
हा
नाही आहे ना साहेब, आता कसं
तुम्ही जरा थेट बोलत आहे, तुम्ही ना पोटात काय गोष्टी ठेवताय,
मी गुळणी धरून मी बिलकुल बोलत नाही. आता ही जी लोक आले होते ना साहेब, ही लोक आले होते ना, माझं म्हणणं एक प्रामाणिकपणे म्हणणं आहे की तुम्ही कशासाठी आले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे संविधान दिलं, जो घटनात्मक अधिकार दिला, त्यांचा असा माझ्यावरती आरोप आहे, बाबा मी जातीवाचक बोललो, बरोबर? तुम्ही महेश शेळकेला जर मी जाब विचारायला आले होते, पण महेश शेळके येताना एकटा नाही आला, महेश शेळके बरोबर ही सगळी माझ्या समाज बांधवाची लोक आली ना. मग या समाज बांधवावरती अन्याय जो होतोय, या अन्यायाबद्दल तुम्ही विचारलं का? तुमच्यावरती अन्याय होतोय का?
म्हणजे तुम्ही यांना मदत करताय म्हणून तुम्हाला टार्गेट केलं जातं,
हो, फक्त मी फक्त
हो,
म्हणजे परत कोणी यांना मदत करायला
हो,
करूच नाही मदत त्यांना.
यावं नाही
मदत करा नाही असं त्यांच्या
म्हणजे फक्त माझा साहेब, जसं बीडमध्ये मस्साजोगमध्ये संतोष भाई देशमुख झाला का, तसं ह्या धनाढ्य काय पुढाऱ्या लोकांना माझा मस्साजोगचा संतोष भाई देशमुख करायचा आहे. पण माझ्या पाठीमागे सगळी लोक उभे साहेब, तुम्हाला मी आज सांगतो, त्यांनी किती प्रयत्न करायचे केले ना, माझी मग अशी बायको रडत होती, आलं लक्षामध्ये?
का हो? या ना ताई इकडं, काय आहे आता परिस्थिती? तर त्यांना धमकी दिली म्हणजे आज कानाखाली मारेल वगैरे,
साहेब, मी येण्यापूर्वी हा प्रकार झालेला आहे आणि सगळ्यांनी ह्यांनी बघितलेलं आहे ते. म्हणजे मी बोलण्यापेक्षा हे सगळे आधी आलेल्या आणि मी म्हटलं जाऊ दे, हे समर्थ आहेत, हे गावकरी महिला आल्या होत्या, म्हटलं हे आणि ते जात आहेत पोलीस स्टेशनला बघून घेतील. म्हणजे मी इथे आलेच नव्हते बराच वेळ, मला वाटतं हे लोक आधी 1-1.5 तास आधी आले, याच्या आधी बरंच इथे काय काय झालं. मग मी पण त्यांना खाली काच करून म्हटलं तुम्ही बोलूया, आपण तुम्हाला चर्चा करू, तुम्हाला जर विषयाची माहिती नसेल तर आपण विषयाची माहिती घेऊ आणि मग तुम्ही म्हणजे तुम्ही एकच व्यक्ती समाजाचा नाहीये ना, आज इथे जर 100 लोक समाजाची आहेत आणि तुम्ही एका विषयी जर अन्याय झालाय म्हणून येत आहे तर तुम्ही त्या गोष्टीची शहानिशा करा. म्हणजे वैयक्तिक आमच्यावर आकस ठेवून काही गोष्टी जर करत असेल तर हे कितपत योग्य आहे? निदान चर्चा करायला हवी होती आणि तुम्ही ते न करता, म्हणजे साहेब आता तुम्हाला दिसतंच आहे, हे मी बोलण्यापेक्षा ह्या लोकांनी तुम्हाला खरी परिस्थिती सगळी सांगितलेली आहे. फक्त काय आहे की करतो काम म्हणून कुठेतरी खुपतंय, म्हणजे अडसर आहेच ना साहेब.
अडसर निर्माण होतोय.
आता हे आम्हाला म्हणजे आम्ही निमित्त मात्र आहे, यांना अडसर होतोय म्हणून आम्ही पुढे आलेलो आहे. आम्ही त्या वॉर्ड नंबर 3 मध्ये ही बौद्ध वस्ती येते, हिचा आधी कधी झाला नव्हता एवढा विकास. खऱ्या अर्थाने हे लोक पण सांगतील, पाणी असेल, वीज असेल,
नाही नाही, आम्हाला कसलीच सोय नव्हती, आम्हाला कसलीच
कोणती सोय नव्हती,
ड्रेनेज असेल, हे बेसिक कसलीच नाही,
सोय नव्हती, आम्हाला पाण्याची नाही, कसलीच नाही, गटार नाही, काहीच नाही आम्हाला.
लाईट पाणी सगळं.
सरपंच ज्या वेळेला झाले ना ते तिथून पुढे आम्हाला सुखसुविधा वाटली.
तुम्ही का रडताय?
मग रडायला येते ना.
मग रडायचं का मग आता हे सरपंच रडणार का?
आमच्या माणसावर जर अन्याय होत असला आणि
मग
अन्याय होत असला आमच्यावर
आमच्यावर अन्याय होत असला तर
अन्याय होत असेल
अन्याय होत
आम्ही
तर
असला,
गप्प
रडणार ना?
आम्ही
मग
बसणार नाही ना.
गप्प बसणार आहे का साहेब?
कसं गप्प बसणार?
आमचं जर आज घर खाली करायला सांगा ना तुम्ही, हा आम्ही कसं कुठं राहायचं सांगा
घर खाली करायला सांगत असेल तर आम्ही काय करायचं?
आम्ही काय टायमाला साहेब बारदानाच्या झोपडीमध्ये राहिलेलो आहे.
ना तुम्ही. हा तुम्हीच सांगा आम्हाला, आम्ही कुठं
राहिलेलो आहे.
तिथं सुद्धा आम्हाला हे
जायचं, कुठं राहायचं?
तुम्हाला मोठी मोठी इमारत पाहिजे, आम्ही छोटी घर बांधले ते सुद्धा तुमच्या डोळ्यात चालते आणि
हा
मग काय?
ते सुद्धा आम्ही विकत घेऊन बांधले, आम्हाला कोणी फुकट नाही दिली. बोटभर चिटभर गावचे जरी लोक असले तरी कोणी आम्हाला सहकार्य नाही केले. फक्त एक देव सारखा माणूस हे आले, आमची सहकार्य झालेले
हा, सरपंच आल्यापासूनच आम्हाला फार सगळं
उद्या तर कोणी
म्हणून आम्ही त्यांच्यासाठी उभा राहणार.
सहकार्य केलं.
काही बोलन मग काय सहन करायचं का आम्ही?
मग त्यांनीच उलट
सहकार्य केलं. कोणाला दुःख नाही, काही
त्यांच्या जरी केसांना धक्का लागला तर त्या माणसा, तो माणूस धावतोय म्हटल्यावर आमच्या दादावर.
काय झालं का?
आमच्यासाठी करतात ते, गोरगरिबांसाठी करतात ते ना.
काय आलं? पोलीस काय म्हणतात?
नाही, आता त्यांनी त्यांनी अर्ज दिलेला आहे, परंतु मला साहेब एक प्रामाणिकपणे म्हणायचं आहे, तुम्ही ज्या पद्धतीने म्हणता ना की आम्ही समाजाचे रखवालदार आहोत, मग हा तुमचा समाज नाही का हो?
अॅट्रॉसिटी ती लोक आली होती, काय झालं?
हा गोरगरीब, पीडित, दुःखी, शोषित तुमचा समाज नाही का? का तुम्हाला यांच्याबद्दल कळवळ वाटत नाही? मग तुम्हाला आलिशान गार्डनमध्ये फिरणारे लोक फक्त तुमचा समाज दिसतो का? ही शोकांतिका आहे साहेब, फार मोठी शोकांतिका आहे. आणि जो माणूस यांचं संरक्षण करतोय, तुम्ही यांचं संरक्षण जो माणूस करतोय तुम्ही त्याला खाली घ्यायचं काम करताय, त्याचं संरक्षण काढायचं काम करताय. उलट माझं तर म्हणणं असं होतं का त्यांनी आल्यानंतर विचारपूस करायच्या अगोदर ह्या लोकांना विचारायला पाहिजे होतं आणि मला म्हणायला पाहिजे होतं मला का महेश तुझे करतोय, तू योग्य करतोय.
ते म्हणले कानाखाली मारतो, मग तुम्ही काय केलं? शांत बसून राहिले.
मग आता काय बोलणार आहे ना, काय बोलणार आहे ना? त्यांच्याकडे एवढं मोठं वेपन आहे, अस्त्र आहे त्यांच्याकडे अॅट्रॉसिटी नावाचं, मग काय करणार आम्ही साहेब?
ते उलट आम्हालाच गप करत होते, यांनाच गप करत
आम्हालाच गप करीत होते.
ते आमच्या प्रवीणला शिवाय दिल्या,
होते, सगळेजण यांनाच गप करत होते.
शिव्या दिल्या, शिव्या दिल्यात.
याला शिवाय दिल्या त्यांनी,
कोण आहे प्रवीण?
हा, हे काय प्रवीण? शिव्या दिल्यात त्याला, शिव्या दिल्यात.
याला शिवाय दिल्या, विचारा कोणी शिवाय दिल्या?
कोणी दिले शिव्या?
ते यांनी दिले, नितीन शेठ भद्रे त्यांनी.
दमलाटी करायची.
ते काय झालं माहितीये का, ज्या टायमाला त्या मुलाचं जे हे झालं ना त्या टायमाला दादांनी त्यांनी पुढाकार घेऊन इथं रस्ता रोको केला होता आम्ही सगळ्यांनी. आणि त्या गोष्टीला ते काही नेते मंडळी नव्हती आमची त्या टायमाला. त्या
परभणीचा विषय आला, परभणीचा.
नाही, नितीन भद्रिकेंना तुम्ही कधीपासून ओळखता?
परभणीचा विषय होता. नितीन भद्रिकेला पहिल्यापासून ओळखतो.
मग ते काय त्यांनी शिव्या दिलं तुम्हाला?
मी असं बोलल्यामुळे त्यांनी शिवाय दिल्या मला.
काय बोलले तुम्ही?
मी त्यांना बोललो की त्या टायमाला कुठे गेलते तुम्ही, आंदोलन का नाही केले तुम्ही, त्या टायमाला कुठे गेलते?
हा, आंदोलन का नाही केली?
म्हणलं दादा आणि त्यांनी सगळे ताई आम्ही एवढे जण होतो.
काय दिले शिव्या?
शिवीगाळ फक्त एवढंच काही बोलले ते मला की तू कोण कुठला, मला का विचारतो असे प्रश्न, असे बोलले ते.
तुम्ही घाबरले का?
नाही का बरं, ते बोलले तू शांत बस. दादा ते बोलले तू शांत बस, मी शांत झालो.
अहो, आमदार साहेबांनी शपथ घेताना, आमदार साहेबांनी ज्यावेळेस शपथ घेतली विधान भवनमध्ये, त्यावेळेस सर्वात लास्टला जय भीमचा नारा दिला होता. आणि मगाशी ज्यावेळेस तो सचिन तो SK तो खरा तिथं आला त्यावेळेस यांनी जय भीम घातला आणि जय भीम पण नाही केला आणि आता तो अट्रॉसिटी म्हणतो इथं. हे कुठला हे, त्याला काही घेणं देणं नाही, त्याला फक्त घेणं देणं काय आहे की यांच्या जमिनी खाली करायच्या आणि त्यांच्या मागे फक्त महेश शेळके उभा आहे म्हणून त्या जमिनी खाली होत नाही. महेश शेळकेने हात काढला का त्या जमिनी लगेच खाली होणार आहेत. हे फक्त त्यांच्या डोक्यामध्ये आहे. आमदार साहेबांनी याच्यामध्ये लक्ष घालावं आणि त्यांना चांगल्यापैकी समज द्यावी. हे दर्शन फुलपगारे आहे, नितीन भद्रिके आहे, त्यांना चांगल्यापैकी समज द्यावं आमदार साहेबांनी की ना तुम्ही सगळ्यांचे नेतृत्व करताय, तुम्ही पूर्ण तालुक्याचं नेतृत्व करताय आणि ते व्यवस्थित करा आणि चांगलं करा, एवढंच आमचं म्हणणं आहे, बाकी काहीच नाही.
आमदार साहेबांना का तुम्ही जबाबदार धरता?
आमदार साहेबांची माणसं आहे साहेब, ही 4-5 गाड्या येतात म्हणजे कोणची माणसं आहे? दर्शन फुलपगारे कोणता माणूस आहे?
तुम्हाला माहित नाही का? हे तुम्हीच सांगताय आम्हाला की दर्शन भुवाने अशी बाईट दिली तशी बाईट, तुमच्याच बाईट आम्ही ऐकतोय, आम्ही नाही ऐकत. आम्हाला माहित नाही कोणची माणसं आहेत, तुम्ही सांगताय म्हणून आम्ही ते म्हणतोय की त्यांची माणसं आहेत.
तुमचं असं म्हणणं आहे की आमदारांचा नावाचा गैरवापर होतोय?
हो, आमदाराच्या नावाचा गैरवापर होतोय. म्हणजे जसं बीडमध्ये चालले सुरेश धसाचा तो खोक्याबाई आहे, त्या धनंजय मुंडेचा तो वाल्मिक कराडे, अशी पद्धत इथं सुरू व्हायला नको आहे. त्याच्यामुळे आमदारांनी याच्यात वेळेतच लक्ष घातलं पाहिजे आणि याच्यावरती कुठेतरी निर्बंध आणला पाहिजे, बाकी काहीच नाही.
सर्व इथल्या महेश भाऊ शेळके असतील किंवा इतर समाज बांधव असेल, सगळ्यांच्या प्रतिक्रिया आपण घेतलेल्या आहेत. जे दर्शन फुलपगार ज्यांच्यावर खूपच यांनी आरोप केलेले आहेत किंवा जे बाकीचे त्यांचे मित्रपरिवार असेल त्यांची देखील बाजू घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत की त्यांचं यावर काय म्हणणं आहे आणि संबंधित जे खरात नावाचे जे व्यक्तीने ती जमीन घेतली, कोण पाटे असतील, त्यांचं यावर काय म्हणणं आहे ते देखील आपण त्याची बाजू घेणार आहोत. कुठे जाऊ नका, पाहत राहा JUNNAR TIMES Narayangaon.